नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टारग्राफी या यूट्यूब चॅनलवर. अरे बापरे, हे काय घडले? धावत्या मुंबई लोकलमधून अभिनेत्रीने मारली उडी. ती अभिनेत्री कोण आहे आणि उडी का मारली हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. हिंदी सिनेमा विश्वातील एक धक्कादायक मात बातमी समोर आली आहे. हिंदी चित्रपटातील लोकप्रिय अभिनेत्री करिश्मा शर्माचा अपघात झाला आहे. करिश्मा शर्माने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. करिश्मा शर्मा ही मुंबई लोकलमधून प्रवास करत होती. मुंबई लोकलमधून प्रवास करताना ती ट्रेनमध्ये चढली, परंतु त्यानंतर तिच्या लक्षात आले की आपल्यासोबतची मंडळी चढलीच नाही. त्यामुळे तिने धावत्या ट्रेनमधून उडी मारली. त्यामुळे ती खाली पडली. तिच्या डोक्याला गंभीर मार लागला अशी माहिती तिने दिली आहे. यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. करिश्मा शर्मा फोटो शेअर करत म्हणते की काल शूटिंगसाठी चर्चगेटला ट्रेनने जायचे ठरले होते. मी साडी नेसली होती. मी ट्रेनमध्ये चढली. त्यानंतर ट्रेन सुरू झाली. माझ्या लक्षात आलं की माझ्या मित्रांनी ट्रेन पकडलीच नाही. त्यामुळे मी उडी मारली आणि पाठीवर पडले. माझ्या डोक्याला देखील मार लागला आहे. तसेच पाठीवर गंभीर दुखापत झाली आहे. शरीरावर जखमा झाल्या आहेत. डॉक्टरांनी एम आर आय करायला सांगितले आहे. डोक्याला जास्त मार लागल्यामुळे मला निरीक्षणाखाली ठेवले आहे. मला खूप वेदना होत आहेत. मला लवकर बरे वाटावे यासाठी प्रार्थना करा, असंही तिने सांगितले आहे. करिश्मा शर्मा ही तुमच्यापैकी कोणाची आवडती अभिनेत्री आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.